मित्रांनो, आज आहे मुंबईले. आपल्या मुंबईत, आपल्या महाराष्ट्रात आपल्या लोकाले लाज वाटते असा व्यवसाय करायला, कारण की इथं जेव्हा मी आलो होतो ना, एकही मराठी माणसाचं दुकान नाही आहे. सगळे भैया लोकांचे आहेत, बिहारी, राजस्थानी. आपल्या लोकांना काय नाही वाटत असं व्यवसाय करायला. मी या बाजारात घुमलो जेव्हा वाटलं, एकही मराठीचं दुकान दिसलं नाही. बाहेरच्या राज्यावरून येऊन आपल्या इथं व्यवसाय करतात आणि आपले इथचे लोक व्यवसाय करत नाही. तिकडून व्यवसाय केला आणि इथं मुंबईमध्ये त्याने घरं वगैरे दारं घेतले आणि त्याच त्याच्या घरातनी मराठी माणसं भाड्याने राहतात आणि आपण ते काम करायचं आणि दारू प्यायचं. पूर्ण मार्केटमध्ये तेच लोक आहेत. पाणीपुरीवाले, वडापाववाले सगळे तेच आहेत. पाहू शकता तुम्ही.